मराठी सिनेसृष्टीतील अभिनेत्री सुकन्या कुलकर्णी मोने यांचा आजही मोठा चाहता वर्ग आहे. अनेक चित्रपट, मालिका आणि नाटकांमधून त्या प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. नेहमीच हसतमुख चेहऱ्याने वावरणाऱ्या सुकन्या यांच्या आयुष्यात असाही एक काळ आला होता की त्यांचा आवाज गेला होता. हो, हे खरं आहे. सुकन्या कुलकर्णी यांचा त्यांच्या जीवनात फार मोठा अपघात झाला होता. त्यामध्ये त्यांची वाचा गेली होती. काही दिवसांसाठी अंधत्व आलं होतं. इतकंच नाही तर सुकन्या मोने यांच्या आयुष्यातील हा खूप मोठा कठीण काळ होता. चला तर जाणून घेऊया काय आहे त्यामागचं सत्य. कुसुम मनोहर लेले, चार चौघी सारखं नाटक असो वा आभाळमाया, जुळून येती रेशीमगाठी सारख्या प्रचंड गाजलेल्या मालिका, अभिनेत्री सुकन्या कुलकर्णी मोने यांच्या अभिनयाची जादू प्रेक्षकांनी अनुभवली. काही भूमिका केवळ माझ्यासाठीच होत्या असं मला वाटतं, असं त्या म्हणतात. दुर्गा झाली गौरी पासून सुरू झालेला त्यांचा अभिनयाचा प्रवास हिंदी, मराठी मनोरंजनसृष्टीत आजही जोमानं सुरू आहे. अभिनय क्षेत्राची कोणतीही पार्श्वभूमी नसलेल्या मध्यमवर्गीय कुटुंबातल्या सुकन्या कुलकर्णी यांना लहानपणापासूनच अभिनयाची थोडीफार आवड होती. दादरच्या अमृतकुंभ सोसायटीत त्यांचं वास्तव्य होतं. सोसायटीतल्या दीपोत्सवमध्ये लहानपणी त्या नृत्य सादर करायच्या. त्यांची ही रंगमंचाशी झालेली पहिली ओळख. त्यावेळी सोसायटीच्या कार्यक्रमात थोडाफार अभिनय देखील करत होत्या. या कार्यक्रमामधून त्यांना स्टेजवर वावरण्याचा आत्मविश्वास आणि सभाधीटपणा मिळाला. दादरच्या बालमोहन शाळेत त्यांचं शालेय शिक्षण झालं. सुरुवातीला शाळेमध्ये विद्याताई पटवर्धन, सुलभाताई देशपांडे यांच्याकडून त्यांना खूप काही शिकायला मिळालं. पुढे विजयाताई मेहता, डॉक्टर श्रीराम लागू, वामन केंद्रे या सर्वांकडून त्यांना शिकण्याची संधी मिळाली. हे सर्वजण माझे गुरु आहेत असे सुकन्या कुलकर्णी सांगतात. शाळा कॉलेजच्या शिक्षणानंतर बँकेत नोकरी करावी किंवा शाळेत शिक्षिका म्हणून काम करावं असं त्यांना मनोमन वाटायचं. पण या दोन्हीपेक्षा वेगळा मार्ग त्यांनी निवडला. सुलभा देशपांडे यांच्यासोबत आविष्कार संस्थेमार्फत गुरु पार्वतीकुमार यांनी दिग्दर्शित केलेल्या दुर्गा झाली गौरी या नृत्यनाटिकेमधून त्यांनी भाग घेतला. अभिनयाचं बाळकडू त्यांना शालेय जीवनातच विद्याताई पटवर्धन यांच्याकडून मिळालं होतं. त्यांचा चित्रपटसृष्टीमधला प्रवेशही अचानक झाला. सुलभा देशपांडे यांनी त्यांना ईश्वर या हिंदी चित्रपटात एक भूमिका दिली. अनिल कपूर व विजयाशांती अभिनीत या चित्रपटात त्यांनी छुटकीची भूमिका रंगवली होती. यानंतर मात्र अभिनय क्षेत्राला त्यांची वाट निश्चित झाली.
सुकन्या कुलकर्णी यांनी अनेक मालिका, नाटक, बॉलिवूड चित्रपटात काम केलं. पण आयुष्यात सगळं काही छान सुरू असतानाच असा एक काळ येतो, त्यामुळं सगळंच आयुष्य बदलतं. असंच काही सुकन्या कुलकर्णी यांच्यासोबत घडलं होतं. त्यांचा खूप मोठा अपघात झाला होता. एका नाटकाच्या दरम्यान हा अपघात झाला होता. हा अपघात इतका भीषण होता की त्यांना मोठ्या प्रमाणावर इजा झाली होती. सुकन्या यांचं जन्मगाठ नावाचं नाटक चालू असताना त्यांचा हा मोठा अपघात झाला होता. या अपघातात त्यांची वाचा गेली होती. इतकंच नाही तर चार दिवसाचं अंधत्वही आलं होतं. त्या मानसिकदृष्ट्या खचल्या नाहीत, पण त्यांना नृत्य बंद करावं लागलं. या आजारपणातून उठल्यानंतर त्यांनी पुन्हा नृत्याला सुरुवात केली. पण दुर्दैवानं दहा जून एकोणीसशे त्र्याण्णव रोजी पुन्हा एकदा अपघात झाला. त्यावेळेस त्यांची पुन्हा आवाज गेला. सतत सहा महिने त्यांना बोलता येत नव्हतं. तसंच त्यांची संपूर्ण उजवी बाजू पॅरालाइज झाली होती. त्यातूनही खचून न जाता सुकन्या यांनी धीरानं आणि संयमानं एक वर्षाची सक्तीची विश्रांती घेतली. त्यानंतर महेश भट यांच्या जमीन आसमान, शांती या मालिकामधून त्यांनी पुन्हा काम करण्याचं ठरवलं. पुत्रवती, घे भरारी, जिगर, सरफरोश, परवाने या हिंदी चित्रपटामधूनही त्यांनी बरीच कामे केली आहेत. या मोठ्या अपघातात त्यांना मातृत्वाचं सुख लाभणार नाही असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. परंतु जेव्हा संजय मोने यांच्याशी त्यांचं लग्न झालं आणि बरेच वर्षानंतर मूल होत नाही असं समजल्यावर त्यांनी ही रिस्क घेण्याचे देखील ठरवलं. डॉक्टरांनी सांगितलं होतं त्यांना की जर तुम्ही मातृत्व स्वीकारलं तर तुमच्या जीवाला धोका आहे. पण त्यांनी ते चॅलेंज स्वीकारलं आणि त्यांनी एका छोट्या गोंडस मुलीला जन्म दिला. त्यावेळेस त्यांनी असंच बो म्हटले होते की माझ्या पोटी देवी आलेली आहे. या छोट्या मुलीचं जुलिया असं नाव त्यांनी ठेवलं. असा होता त्यांचा संघर्षमय जीवनातील प्रवास. हे होतं त्यांचं खाजगी आयुष्य. तुम्हाला सुकन्या कुलकर्णी मोने यांच्या मालिका, नाटक आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा.